आणि सध्या मी काय फार दोन जुनी नाटकं आहेत त्यांचंसुद्धा जुळवाजुळव करण्याचं नवीन स्क्रिप्टमध्ये थोडंसं काम करतो आहे. जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते. नाही आता हे पहा, आता अधिवेशन तुम्ही सांगा, अधिवेशन आहे आता मला आता थोडंसं अधिवेशनाकडे बघू द्या. बरं, ते जरांगे पाटलांबद्दल मला काही बोलायचं नाही. आणि सध्या मी काय फार दोन जुनी नाटकं आहेत त्यांचंसुद्धा जुळवाजुळव करण्याचं नवीन स्क्रिप्टमध्ये थोडंसं काम करतो आहे. एक आहे मला वाटतं डॉक्टर काशिनाथ घाणेकरांचं आहे, जेव्हा होम डिपार्टमेंटला जाग येते, आणि दुसरं आहे श्रीकांत मोघेंनी काम केलं होतं सीमेवरून परत जा. तर ही दोन नाटकांची जुळवाजुळव करायचं माझं काम आहे, त्यामुळे मग वेळ नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.